हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग. मी खातो सोयाबीन.
सोयाबडी खातोय, भिजवलेली सोयाबडी भाजीसाठी. हे बघा, भाजीसाठी भिजवून ठेवलेली. आणि हे वेडं पोरगं आमचं ते सोयाबडी खायला लागलेलं आहे. त्या बघ, नको रे घेऊ, बस झाले, बस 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 बस, नाही बस, कप बस, नाही चल मला भाजी बनवायची आहे.
एकच घेतो, एकच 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 एकच
उठ, भाजीसाठी टोप ठेवलेला आहे. आज बनवणार आहे सोयाबडीची भाजी. आणि ह्या पोराने सोयाबीन भिजवले तर नुसतं खायची सुरुवात केलेली ती. गप रे, नाही एक नाही दोन नाही, गप नाही नाही, एक नाही दोन नाही, चल कसला खातोय बघ इकडे बघ.
एकच घे, एकच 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 एकच.
भिजवलेले सोयाबीन खातोय. हॅलो नमस्कार. आज व्हिडिओची सुरुवात शर्विलने केलेली. मी बनवायला आली सोयाबीनची भाजी. भाजीसाठी सोयाबीन भिजत घातलेले. शर्विलने कच्चे सोयाबीन उचलून बाहेर घेऊन गेलेला आहे आणि परत परत सारखं मागायला येतो सोयाबीन दे म्हणून, कारण त्याला कच्चे सोयाबीन खूप आवडतात. भिज भिजवलेले सोयाबीनच माझ्या नकळत तो घेऊन जातो आणि ते खातो. चला आज जरा गडबड आहे. दुपारी आहे वन के जी राजभोग केकची ऑर्डर. केक लवकर बनवायचा आहे आणि संध्याकाळी जायचं आहे वाढदिवसाला. जेवण बनवून झालं, आता लागलेली मी किचन कट्टा पुसायला. किचन कट्टा पुसून झाला की मग केक बनवायला घेणार आहे. पण त्या अगोदर जेवण वगैरे बनवलेलंच क्लिनिंग करणं गरजेचं आहे, म्हणून म्हटलं अगोदर किचन कट्ट्याचं क्लिनिंग करूया आणि मग केक बनवायला घेऊया. म्हणजे कसं केक एकदा बनवायला घेतला की वेळ लागतो, कारण व्हिडिओ करायचा असतो. व्हिडिओ करायच्या अगोदर पूर्वतयारी करणं गरजेचं असतं. सगळं व्यवस्थित अगोदर वरती काढून ठेवायचं, क्रीम वगैरे जेवढी लागते तेवढी काढून ठेवायची, शुगर सिरप तयार करायचं, सगळी तयारी करायची आणि मग कॅमेरा लायटिंग वगैरे सगळं व्यवस्थित सेट करून व्हिडिओ करायचा, तो वेळ लागतो. म्हणून म्हटलं अगोदर सगळी पूर्वतयारी करूया आणि मग लायटिंग वगैरे कॅमेरा जोडून व्हिडिओ करूया. हे बघा, इथे आपली केक करण्याची पूर्वतयारी झालेली आहे. आज आहे राजभोग फ्लेवरचा वन के जीचा केक. हा केक मी डोरेमॉन थीमचा बनवणार आहे, तो पुढे तुम्हाला बघायला मिळेलच, कारण ह्याचा मी शॉर्ट टाकणार आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ ह्याच्यात नसणार आहे. चला आता सहा वाजलेले आहेत आणि आत्ता आलेले चॉकलेट केकची ऑर्डर. वन के जीचा चॉकलेट केक हवा आहे, तो पण आठ वाजता हवा आहे की आठच्या अगोदर मिळाला तरी म्हटले चालेल. म्हटलं चला आली ऑर्डर तर स्वीकारावी, म्हणून ही गडबड चालू आहे. कारण केक साधारण साडेसातपर्यंत माझा रेडी झाला पाहिजे, कारण शेजारी वाढदिवसाला जायचं आहे म्हणून गडबड चालू आहे. त्या कस्टमरलासुद्धा केक लवकर हवा आहे, म्हणून म्हटलं चला फटाफट केक बनवायला घेऊया. जेवढा लवकर मी बेक करायला ठेवेल तेवढा लवकर तयार होईल. केक एकदा बेक करायला ठेवलं की मग क्रीम वगैरे फेटायला बरं पडतं, म्हणून म्हटलं अगोदर बेस लावावा आणि मग बाकीची इतर तयारी करावी. तर हा बघा, मगाशी ए वन के जीचा चॉकलेट केकची ऑर्डर आल्यामुळे हा डोरेमॉन केक मी तुम्हाला दाखवू शकले नाही, पण आत्ता दाखवते. डोरेमॉन केक आपला तयार झालेला आहे, तसाच आपला चॉकलेट केकसुद्धा तयार झालेला आहे. तो सुद्धा आता कस्टमर येऊन घेऊन जाईल म्हणून तो सुद्धा बाहेर काढलेला आहे. मी केक केले आणि आता निघालोय वाढदिवसाला. शेजारी शेजारीच आहे अगदी.
चालू होते का बघ जरा.
अरे राहू दे.
सिद्धेश्वर सिद्धेश्वर ग. नाव बदललंय. नाव बदलून टाकलं मी आज.
हम्म.
त्यापेक्षा हात धुवून जा. काका, ए काका, राहुल काका, बघ रे काका.
लगेच तयार. हा, द्या द्या द्या, एकदम द्या. हा
ओके, पुढे वा.
हा हा सिद्ध इकडे बघ. अरे हे सिद्ध इकडे बघ. टाळ्या वाजवा. हा शाबास. त्यांना डान्स करायचा आहे.
आजचे कॅमेरामॅन मिस्टर होते. मी गेलेली आतमध्ये मुलांना खाऊ वाटायला, मदत करायला, त्याच्यामुळे त्यांनी हा व्हिडिओ इथेच थांबवलेला आहे. परत भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. बाय.